नमो भगवते रुद्राया. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचा दृष्टिकोन आरोग्याच्या दृष्टीने आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून किती व्यापक आहे किंवा आपल्या ऋषींची किती दूरदृष्टी आहे हे आपण ह्याच्यातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण आज वेदामध्ये एक मंत्र येतो, पश्येम शरदशतम जीवेम शरदशतम नंदाम शरदशतम, किंवा आशीर्वाद मंत्रामध्ये शतंजीवेम शरदो वर्धमानः. इथं वेद सांगताना असं सांगतात की तुम्ही शंभर शरद ऋतू पहा. तर शरद ऋतूच का, ग्रीष्म, वसंत, शिशिर इत्यादी ऋतू कशामुळे नाही? तर ह्याच्यातून आपल्या संस्कृतीचं वैविध्य दिसतं, व्यापकत्व व्यापकत्व दिसतं आणि मनुष्य जीवनाचा किती बारकाईने आणि सखोल विचार आपल्या संस्कृतीने केला हे ह्या मंत्राच्या माध्यमातून दिसतं. दोन अक्षराचा मंत्र आहे, तीन अक्षराचा मंत्र आहे, पश्येम शरद शतम, पश्येम शरदः शतम. तुम्ही शंभर शरद ऋतू पहा. पण शरद ऋतूच का? तर आपल्याकडं संस्कृतीमध्ये व्रत असू द्या, वैकल्य असू द्या, उपवास असू द्या किंवा कोणतेही कर्म असू द्या, त्याचं वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून फार महत्त्व आहे. हेच आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. शरद ऋतूच का? तर वेदाला, ऋषींना हे माहीत होतं की मनुष्याचं जर का आरोग्य निरोगी राहायचं असेल तर त्याला सूर्यप्रकाशाची सर्वात जास्त आवश्यकता आहे. म्हणून आपल्याकडं उपासना कोणाची करावं, काय प्राप्त करण्यासाठी कोणाची उपासना करावी, तर त्याच्यासाठी सांगितलंय आरोग्यम भास्करादिच्छेत. ज्याला आरोग्याची प्राप्ती व्हावी असं वाटतं त्यांनी भास्कराची म्हणजे सूर्यनारायणाची आराधना करावी. आणि श्रियमिच्छेद हुताशनः, ज्याला आपल्याकडची संपत्ती वाढवायची आहे त्यांनी श्रियमिच्छेद हुताशना, हुताशना म्हणजे अग्निनारायण. म्हणून आपल्याकडं श्रीरुद्राची श्री सुक्ताची देवता सांगताना काय सांगितले, श्रीरग्निश्चेत्युभे देवते, श्री ही अग्नि ही उभे देवते, अशा दोन देवता आहेत श्री सुक्ताच्या. तर ज्याला संपत्तीची इच्छा आहे त्याने अग्निनारायणाची उपासना करावी. म्हणूनच आपल्याकडं बलिवैश्वदेव घालून दिला. तर आपला विषय हा होता की आरोग्यम भास्करादिच्छेत, आरोग्य प्राप्त करायचं असेल तर आपण सूर्याची आराधना केली पाहिजे. सूर्याची आराधना केली म्हणजे नित्य आपल्यावर सूर्यप्रकाश पडला पाहिजे, तर आपण निरोगी राहू शकतो. हे विज्ञान सुद्धा सांगतं. तर शरद ऋतूमध्ये पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर इतर महिन्यापेक्षा सर्वात जास्त असतं. कारण की पृथ्वी जी सूर्याभोवती परिक्रमा करते ती कशी करते, तर अंडाकार करते. अंड कसं असतं, पूर्ण गोल नसतं, ते लंबुळकं असतं, एक भाग थोडा लांब असतो.
तर पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती परिक्रमा करते तेव्हा इतर महिन्यापेक्षा पृथ्वीमधलं आणि सूर्यामधलं अंतर हे शरद ऋतूमध्ये जास्त असतं, म्हणून त्या काळात थंडी असते आणि थंडी कफ वात पित्त त्रिदोषाला वाढवू शकते. त्याच्यामुळं नानाविध प्रकारचे रोग निर्माण होऊ शकतात आणि हे रोग माणसाला होऊ नयेत, माणूस निरोगी राहावा ह्याच्यासाठी त्या थंडीपासून वाचण्यासाठी, त्या अंधारापासून वाचण्यासाठी आपल्याकडं अश्विन महिन्यामध्ये दिवाळीचा सण येतो. दिवे जे आपण लावतो त्याच्या मागचं ऋषींचं कारण हेच आहे. दिवे लावायचं कारण काय की ऊर्जा मिळावी जीवाला आणि जीवाचं कल्याण व्हावं. एवढा दूर दृष्टिकोन जाणून वेदांनी आपल्याला आशीर्वादामध्ये म्हणा किंवा नित्य उपयोगामध्ये जे मंत्र दिले त्या मंत्राचा एवढा सखोल अर्थ आहे की पश्येम शरद शतम, शरद ऋतूमध्ये सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर इतर महिन्यापेक्षा कमी प्रमाणात असतो, म्हणून जीवाला त्याचा काही साईड इफेक्ट होऊ नये किंवा जीवावर आपल्यावर काही त्याचं आपल्यावर काही संकट येऊ नये, आपलं आरोग्य नीट राहावं, सुस्थितीत राहावं, स्वस्थ राहावं आपण, त्याच्यामुळं वेदांनी आपल्याला सांगितलंय पश्येम शरद शतम, तू शंभर शरद ऋतू पहा. एकदा का तू शरद ऋतू उलटून जर का तू पुढं गेलास मग तुला काही भीती नाही, तुझं स्वास्थ्य निरोगी राहू शकतोस. पण शरद ऋतूमध्ये थोडी काळजी घे, त्याच्यासाठी पश्येम शरद शतम. ओम नमो भगवते रुद्राया.